नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. त्या मृत शेतकऱ्याच्या कुटुंबाला आमदार फुकेंची सांत्वन भेट. वाघिणीच्या हल्ल्यात झाला होता मृत्यू. सायंकाळच्या सुमारास आपल्या शेतावरील शेतमालाला सिंचनासाठी गेलेल्या लाखांदूर तालुक्यातील खैरीपट येथील डाकराम देशमुख नामक शेतकऱ्याचा तीस मार्च रोजी वाघिणीच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेत मृतक शेतकऱ्याच्या मृत्यूनंतर कुटुंबाचा आधार हरपला. त्यामुळे याचे गांभीर्य लक्षात घेता माजी मंत्री तथा विधान परिषदेचे विद्यमान आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी त्या मृत पावलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबियांना आज पाच एप्रिल रोजी सांत्वन भेट दिली. या भेटीदरम्यान फुकेंनी कुटुंबियांचे सांत्वन केले. सोबतच दुर्दैवी घटनेबाबत उपवनसंरक्षक अधिकारी यांच्याशी चर्चा करून कुटुंबाला जास्तीत जास्त मोबदला कसा देता येईल याबाबत चर्चा केली. यासोबत मंत्रालयाच्या माध्यमातून आवश्यक शासकीय लाभ तात्काळ उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. या भेटीदरम्यान जिल्हा परिषद सदस्य अविनाश ब्राह्मणकर, प्रियांक बोरकर, नगराध्यक्ष विनोद ठाकरे, सरपंच हितेश देशमुख, कांचन गहाणे, प्रमोद प्रधान, नूतन कांबळी, डेलिस ठाकरे, राहुल कोटरंगे, दीपक बुर्डे, प्रवीण राऊत तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.